दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल. मंडळी, वर्ष दोन हजार चोवीसमधील दत्तजयंती उत्सव जवळ आलेला आहे. त्यामुळे जे स्वामी भक्त आहेत, दत्तभक्त आहेत, त्या लोकांची गुरुचरित्र पारायणाची तयारी सुरू झालेली आहे. ज्यांनी अजूनपर्यंत कधी चरित्र पारायण केलेलं नाही त्यांच्या मनात मात्र प्रश्न तयार होत आहेत की गुरुचरित्र पारायण कसं करायचं, काय नियम पाळायचे, कोणत्या अटी पाळायच्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्तजयंती विशेष गुरुचरित्र पारायण सप्ताह कसा करायचा, कोणते नियम आणि अटी आपण पाळायच्या आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, दत्तजयंती पौर्णिमा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे आणि हीच पौर्णिमा दुसऱ्या दिवशी म्हणजे पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. दत्त जयंतीच्या अगोदरचा सप्ताह हा गुरुचरित्र पारायण सप्ताह मानला जातो. तर नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर हा गुरुचरित्र पारायण सप्ताह आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण करायची इच्छा आहे ते लोक नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या सप्ताहात गुरुचरित्र पारायण करू शकता. आता गुरुचरित्र पारायण स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, पण लक्षात घ्या, ज्यांना मासिक पाळीची अडचण असेल त्यांनी कृपया गुरुचरित्र पारायण करू नका. जर कोणाची दहा अकरा तारीख असेल, मध्येच गुरुचरित्र पारायण तुम्ही सुरू करणार नऊ तारखेला आणि मग मध्येच मासिक पाळी आली, मग दुसरं कोणी वाचलं तर चालेल का? तर असं करू नका, कारण आपण त्याच घरात राहतो, आपला स्वयंपाकघरात इकडे तिकडे हात लागत राहतो. त्यामुळे ज्या स्त्रियांना मध्येच मासिक पाळी येणार आहे अशा स्त्रियांनी गुरुचरित्र पारायण करू नका. आणि समजा घरातील दुसरी व्यक्ती करणार असेल आणि मग त्या स्त्रीची मासिक पाळीची तारीख असेल तर त्या स्त्रीने चार दिवस लांब बसण्याचा नियम पाळायचा आहे, कारण गुरुचरित्र पारायणाला आपल्याला एकदम कडक कठोर नियम पाळायचे असतात. मासिक पाळी असेल तर कृपया त्या स्त्रीने घरातील स्वयंपाकाला पाण्याला हात लावायचा नाही. गुरुचरित्र पारायण करण्यासाठी आपल्याला कोणते नियम आणि अटी पाळायचे आहेत ते आता आपण जाणून घेऊया. गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. त्यामुळे याचे नियम आपल्याला कठोर पाळायचे आहेत. गुरुचरित्र पारायण अंतःकरण शुद्ध असताना करायचे आहे. मनात कोणतीही निगेटिव्हिटी ठेवून आपण हे पारायण करायचं नाहीये. अंतःकरण शुद्ध असेल तर आपण हे पारायण करू शकतो, पण शास्त्रशुद्ध जर आपल्याला सप्ताह करायचा असेल तर त्यासाठी काही नियम आपल्याला पाळावे लागणार आहेत.
गुरुचरित्र सप्ताह करताना तुम्ही इतर वेळेस कधीही गुरुचरित्र पारायण सप्ताह करू शकता, पण दत्त जयंतीच्या वेळेस तुम्ही जर करणार असाल तर नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण सप्ताह करायचा आहे. इतर वेळेस तुम्ही जर करणार असाल तर शक्यतो शनिवारी सुरुवात करायची आणि सांगता शक्यतो शुक्रवारी करायची, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. त्यामुळे गुरुचरित्र पारायणाची सुरुवात शक्यतो शनिवारी करायची. आता तुम्हाला दत्तजयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण सप्ताह करायचा असेल तर तुम्ही नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पारायणाला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्र तुम्हाला सुरुवात करायचं आहे तर त्याच्या आदल्या दिवशी एक गाय आणि चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचे नैवेद्य आपण खाऊ घालायचे आहे. गुरुचरित्र वाचन तुम्ही उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून करायचं आहे. त्यासाठी आपण पूजा मांडायची आहे. दत्त महाराजांचा किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आपल्याला पाटावरती ठेवायचा आहे. पोथीची पूजा दररोज करायची आहे. देवघराजवळ तुम्ही पाटावरती कलश स्थापना करून तिथे स्वामी महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो ठेवला आणि तिथे बसून तुम्ही पारायण केलं तरीही चालेल. दररोज एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आपण करायचा. श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून मगच पोथी वाचायला आपण सुरुवात करायची आहे. आता हे वाचन नेमकं केव्हा करायचं? गुरुचरित्र पारायण वाचायला सुरुवात शक्यतो पहाटे तीन वाजेचा जो वेळ आहे तो उत्तम मानला जातो. त्यामुळे या पारायणाची, या पोथी वाचनाची सुरुवात आपण पहाटेच करायची. संध्याकाळी चार वाजता तुम्ही वाचू शकता, पण शक्यतो पहाटेच करायचं. पण ज्या महिला गर्भवती असतील किंवा आजारी एखादी व्यक्ती असेल त्यांना जर करायचे असेल तर सायंकाळी चार वाजेच्या सुमारास तुम्ही हे वाचन करू शकता. दुपारी बाराची वेळ आपल्याला टाळायची आहे. साडेबाराला सुरुवात करून साधारणतः दीड दोन तास दररोज आपल्याला हे पारायण वाचावं लागतं. दुपारची बारा ते साडेबाराची जी वेळ आहे श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे बारा ते साडेबारा या काळात आपल्याला पारायण वाचन बंद ठेवायचं आहे. एकाच बैठकीत आपण दररोजचे अध्याय पूर्ण करायचे असतात. गुरुचरित्र पारायण सुरू असताना आपण कोणाच्याही घरचं अन्न पाणी घ्यायचं नाही. आपली आई, पत्नी किंवा बहीण किंवा कुटुंबातील इतर सदस्यांनी बनवलेले अन्न तुम्ही खाऊ शकता. उपवास करायची तशी काही गरज नाही. दोन्ही वेळेस म्हणजे सकाळ संध्याकाळ एकाच प्रकारचं जेवण आपण करायचं आहे. आणि काही अडचण असेल, काही कारणास्तव तुम्हाला घरातलं खाता येणार नाही तर स्वखर्चाने तुम्ही बाहेर खाऊ शकता.
गुरुचरित्र पारायण जर पुरुष मंडळी करत असेल तर त्यांनी दाढी वाढवायची नाही, स्वतःच्या हातानेच दाढी करायची. तसेच या काळात तुम्ही चामड्याच्या चप्पल घालायचे नाही, रबरी चप्पल जोड वापरू शकता. गुरुचरित्र पारायण सुरू असताना आपल्याला महत्त्वाचं म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. जर पुरुष हे पारायण करत असतील तर त्यांनी आपल्या बायकोला चुकूनही या कालावधीमध्ये स्पर्श करायचा नाही. स्त्री जर हे पा पारायण करत असतील तर त्यांनी देखील आपल्या नवऱ्याला स्पर्श करायचा नाही आहे. गुरुचरित्र पारायण तुम्ही वाचत असाल आणि कोणाची मौत झाली आहे, दशक्रिया असेल तर त्या अंत्यविधीस किंवा दशक्रियेला तुम्ही जायचं नाही आहे. आणि मध्येच जर सुतक पडलं, तुम्ही पारायण सुरू केलं आहे आणि तीन चार दिवसातच तुम्हाला सुतक पडलं तर ते पारायण अपूर्ण सोडायचं नाही. ज्या व्यक्तींना सुतक नाही असे जे कोणी शेजारी वगैरे असतील तर त्यांच्याकडून हे पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. पारायण तसंच अर्धवट सोडायचं नाही आहे. वेळोवेळी गोमूत्र आपण शिंपडत राहायचं आहे. सप्ताह कालावधीमध्ये आपण रोज सकाळी संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनामाचं स्तोत्र देखील आपल्याला पठण करायचं आहे. नैवेद्याचं ताट तुम्ही तिथे दाखवून तेच ताट तुम्ही स्वतः खाल्लं तरीही चालेल किंवा छोटासा नैवेद्य आपण दररोज नैवेद्य बनवतो तर तो नैवेद्य नंतर तुम्ही गाईला देऊ शकता. आता सात दिवसात आपण कोणता अध्याय कधी वाचायचा ते जाणून घेऊया. तर पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अशा अध्यायांचे आपल्याला क्रमानुसार वाचन करायचं आहे. सप्ताह कालावधीमध्ये एकाच प्रकारचं भोजन आपल्याला करायचं आहे. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही जर गव्हाची पोळी खाल्ली तर शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला गव्हाचीच पोळी खायची आहे, मध्येच बाजरीची भाकरी चालणार नाही. या कालावधीमध्ये आंबट, दही, ताक या गोष्टी वर्ज्य असतात, या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. दररोज आपण सकाळ संध्याकाळ ग्रंथाकरता नैवेद्य ठेवायचा आहे. तो नैवेद्य एक तर तुम्ही स्वतः खायचा किंवा गाईला खाऊ घालायचा आणि त्यानंतरच आपण स्वतः भोजन करायचे आहे. आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. आपण पारायणाची वेळ निश्चित ठेवायची. पहिल्या दिवशी जर तुम्ही पहाटे तीनला पारायणाला बसला तर दुसऱ्या दिवशी देखील पहाटेच पारायण वाचायला बसायचं आहे. पहिल्या दिवशी तीनला केलं, दुसऱ्या दिवशी दुपारी केलं असं करायचं नाही. जर तुम्ही सायंकाळी चारला करणार असाल तर तोच वेळ निश्चित ठेवायचा आहे. जागा देखील आपल्याला फिक्स ठेवायची आहे. त्याच जागेवर बसून आपण सात दिवसांचं पारायण करायचं असतं. शेवटच्या दिवशी या पारायणाची सांगता करायची असते. म्हणजे सप्ताह पूर्ण झाल्यावर पंधरा डिसेंबरला शेवटचा दिवस असणार आहे. या दिवशी आपण महानैवेद्य बनवायचा आहे. तुम्ही पुरणपोळी बनवा, खीरपोळी बनवा, पण या महानैवेद्यामध्ये घेवड्याच्या भाजीला खूप महत्त्व आहे. घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य आपण बनवायचा आहे, तो ग्रंथाला दाखवायचा आणि एखाद्या सवाष्ण स्त्रीला किंवा एखादं जोडपं तुम्ही जेवू घालू शकता किंवा ब्राह्मणाला जेवू घालू शकता आणि अशा पद्धतीने या पारायणाची सांगता आपल्याला करायची आहे. हे एक अत्यंत प्रभावी पारायण आहे. आपण जर मनापासून निष्ठेने हे पारायण केलं तर त्याच्या अनुभूतीने साक्षात्कार होतो. हे या ग्रंथाचं मोठं वैशिष्ट्य आहे. जे दुःखित असतील, कोणी सतत आजारी राहत असेल, पितृदोष असेल, या सर्व समस्यांनी जर तुम्ही त्रस्त असाल तर गुरुचरित्र हे एक उत्तम साधन आहे. नक्कीच दत्त जयंतीच्या अगोदर गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू झाला की तुम्ही देखील गुरुचरित्र पारायण करा, म्हणजे तुमच्या आयुष्यातील देखील अशा प्रकारच्या समस्या दूर होतील. तर अशा प्रकारे दत्त जयंती सप्ताहात आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. तुमच्या मनात अजूनही काही समस्या असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारा. नक्कीच त्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न मी करेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.